ग्रामीण भागातील लोकांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आता माहिती काय आहे ते. केंद्र सरकारकडून भारतातील ग्रामीण भागातील लोकांना घरकुल योजनेचा लाभ दिला जात आहे. आता या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील घरांची नोंदणी अगदी सुलभ आणि सोपी करण्यासाठी केंद्र सरकारने Awaasplus survey ॲप्लिकेशनची निर्मिती केली आहे. ॲप्लिकेशनच्या मदतीने ग्रामीण भागात राहणाऱ्या नागरिकांना घरबसल्या मोफत ऑनलाईन सर्वेक्षण पूर्ण करता येईल आणि हे सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर पक्क्या घरांच्या सुविधेचा लाभ घेता येईल. हो, ग्रामीण भागातील म्हणजे खेड्यापाड्यातील लोकांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. आणि आता याची नोंदणी सुद्धा अगदी सोपी आणि सुलभ पद्धतीने करण्यात आलेली आहे. म्हणजेच या योजनेने आपल्याला एक ॲप्लिकेशन निर्माण करून दिलेलं आहे. ते ॲप्लिकेशन आपण आपल्या मोबाईलवरती घेऊन ते डाउनलोड करून त्यामार्फत आपण स्वतः सुद्धा या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन आपण अर्ज करू शकतो. बघा आता जर तुम्हाला देखील Awaasplus survey सर्व ॲप्लिकेशनबद्दल माहिती मिळवायची असेल तर खालील लेख, कारण या लेखात तुम्हाला Awaasplus survey ॲप्लिकेशनबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. सविस्तर पाहिल्यानंतर तुम्ही अगदी पक्क्या घराचे सर्वेक्षण करून सरकारकडून देण्यात येणारी आर्थिक मदत मिळवू शकता. आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगणार आहोत, तरी हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मित्रांनो, ग्रामीण भागातील विकासासाठी ग्रामीण विकास मंत्रालयाने सुरू केलेली ही योजना आहे. म्हणजेच ग्रामीण भागाचा विकास होण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आता ग्रामीण भागातील घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थ्यांसाठी सर्वेक्षण आणि अर्ज प्रक्रिया डिजिटल माध्यमातून जसं की अगोदरच्या काळामध्ये ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी लोकांना ग्रामपंचायतमध्ये जाऊन सरपंच तसेच ग्रामसेवक यांच्या मोठ्या चकरा माराव्या लागत होत्या, खुशामती कराव्या लागत होत्या. मात्र आता ती गरज राहिलेली नाही आहे. ही प्रक्रिया आता डिजिटल पद्धतीने तुम्हाला घरी बसल्या पूर्ण करता येऊ शकते. हा या ॲपमागील किंवा आणि या योजनेमागील उद्देश आहे, कारण की लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये. आता बघा, जर तुम्ही देखील Awaasplus survey ॲप वापरून तुमच्या पक्क्या घराचे सर्वेक्षण केले तर सर्वेक्षणानंतर काही कालावधीत सरकारकडून दिलेली आर्थिक मदत तुम्हाला तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा केली जाते. आणि महत्त्वाचे म्हणजे Awaasplus survey ॲप हे अगदी वापरण्यास सोपे आणि याला तुम्ही हिंदी किंवा इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये वापरू शकतात. हो मित्रांनो.
तुम्हालाही जर तुमचे पक्के घर हवे असेल तर सरकारकडे अर्ज करा आणि तुमच्या बँकेच्या डायरेक्ट तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये ही अमाऊंट तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्ही हा अर्ज हिंदी किंवा इंग्रजीमध्ये सुद्धा करू शकता. ज्याला इंग्रजी जमत नसेल त्यांनी हिंदीमध्ये करू शकता हा अर्ज. आता बघा मित्रांनो, आवास प्लस सर्वे ॲप्लिकेशनचा तुम्हाला फायदा काय मिळणार आहे ते. तुम्हाला देखील आवास प्लस सर्वेक्षण ॲपद्वारे तुमच्या घराचे ऑनलाईन पद्धतीने सर्वेक्षण करायचे असेल तर या ॲप्लिकेशनची वैशिष्ट्ये आणि फायदे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, ते अत्यंत महत्त्वाचे आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. बघा तर पहिला मुद्दा, तुम्ही घरबसल्या आवास प्लस सर्वेक्षण ॲप वापरून आरामात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करू शकता. दुसरा मुद्दा, प्रधानमंत्री आवास योजनेसाठी अर्ज करण्याकरता आता तुम्हाला सरकारी कार्यालयात जाण्याची गरज नाही, म्हणजे ग्रामपंचायतमध्ये जाण्याची गरज नाही. ते तुम्ही घरी बसून ऑनलाईन पद्धतीने करू शकता. म्हणजे घरबसल्या तुम्ही मोबाईलवरती या साईटवरती जाऊन तुम्ही हा अर्ज भरू शकता. जर तुम्ही आवास प्लस सर्वेक्षण ॲपद्वारे अर्ज केला तर तुमचा वेळ आणि पैसे देखील वाचतील. म्हणजेच तुम्हाला वेळही लागणार नाही आणि तुम्ही घरबसल्या हे काम करू शकता. आवास प्लस सर्वेक्षण ॲपचा वापर तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती तपासण्यासाठी देखील करू शकता. म्हणजे तुम्ही जर अर्ज भरला असेल तर आणि आपली प्रक्रिया कुठपर्यंत गेलेली आहे हेही तुम्ही या ॲपमध्ये जाणून घेऊ शकता. यामुळे तुम्हाला रिअल टाईम समजेल, म्हणजे तुमची अर्जाची प्रक्रिया कुठपर्यंत पोहोचली याचा तुम्हाला टाईम समजू शकतो. आता प्रधानमंत्री ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी कोणताही मध्यस्थाला पैसे देण्याची गरज नाही. म्हणजे पहिले आपल्याला अर्ज पूर्ण करण्यासाठी आपल्याला पैसे द्यावे लागत होते, आता त्याची गरज राहिलेली नाही, कारण की तुम्ही स्वतः हा अर्ज भरू शकणार आहेत. तुम्ही आवास प्लस सर्वेक्षण ॲप तुमच्या सोयीनुसार हिंदी किंवा इंग्रजी या दोन्ही माध्यमातून वापरू शकता. म्हणजे तुम्हाला जर हिंदी येत असेल हिंदीमध्ये वापरू शकता किंवा इंग्रजी येत असेल तुम्ही इंग्रजीमध्ये हा ॲप वापरू शकता. मित्रांनो, आपण आता जाणून घेणार आहोत आवास प्लस सर्वेक्षण ॲप यासाठी काय पात्रता लागणार आहे ते. आवास प्लस सर्वेक्षण ॲप्लिकेशनद्वारे तुमच्या नवीन घरासाठी अर्ज करण्यासाठी तुम्ही खालील काही पात्रता दिलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगणार आहोत ते. आवास प्लस सर्वेक्षण ॲप्लिकेशनद्वारे तुम्ही अर्ज करण्यासाठी मूळ लाभार्थी ग्रामीण भागातील असणे आवश्यक आहे. म्हणजेच सिटीमधील लोक या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, तुम्ही ग्रामीण भागातील असणे आवश्यक आहे ते. लाभार्थ्यांचे नाव हे प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेच्या यादीत समाविष्ट केलेले असावे.
या यादीमध्ये तुमचं नाव असणे आवश्यक आहे. महत्त्वाचे म्हणजे कायमस्वरूपी घर बांधण्यासाठी अर्जदाराकडे स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे. बघा मित्रांनो, आपल्याला आपली स्वतःची जमीन ही घराचे बांधकाम करण्यासाठी लागणार आहे. अगोदरच्या काळामध्ये सरकार आपल्याला ज्याच्याकडे जमीन नसली त्याला जमीनही देत होती, आता तसं नाही आहे. अर्जदाराकडे वैध शिधापत्र प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. अर्ज करताना अर्जदाराचे यापूर्वी कोणतेही कायमस्वरूपी पक्के घर नसावे, म्हणजे अर्ज करताना तुमचे याआधी कोणतेही पक्के घर नसले पाहिजे. तसेच अर्जदाराकडे किंवा त्यांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसावे, म्हणजे तुमच्या घरामध्ये तुम्ही अर्ज करत असेल तुमच्या नावावर किंवा तुमच्या घरामध्ये कोणाकडेही चारचाकी फोर व्हीलर वाहन नसले पाहिजे, तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता जाणून घ्या मित्रांनो, तुम्हाला या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय कागदपत्रे लागणार आहेत ते मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला लागणार आहे या योजनेसाठी आधार कार्ड, मूळ पत्ता पुरावा, जातीचे प्रमाणपत्र, शिधापत्रिका प्रमाणपत्र, बँक खात्याची माहिती किंवा पासबुक, जमिनीची कागदपत्रे, तुमच्याकडे जी जमीन आहे त्यावर तुम्ही घर बांधणार आहे त्या जमिनीची कागदपत्रे, गृहनिर्माण योजनेच्या यादीत नाव, पासपोर्ट आकाराचे फोटो लागणार आहे मित्रांनो तुम्हाला, तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा ईमेल ID असेल तर ईमेल ID open करून घ्या आणि ईमेल ID पण सुद्धा तुम्हाला लागणार आहे या माहितीसाठी. आता मी तुम्हाला सांगणार आहे हे ॲप डाउनलोड कसे करायचे ते. जर तुम्हाला देखील आवास प्लस सर्वेक्षण ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे असेल तर तुम्ही खाली मी सांगतो त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही अगदी सहजपणे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि तुमच्या घराचा सर्वे व्यवस्थित तुम्ही तुमच्या मोबाईलवरती करू शकता. आता बघून घ्या मित्रांनो, सर्वप्रथम हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला गुगल प्ले स्टोअरला भेट द्यावी लागेल. त्यानंतर सर्च बॉक्समध्ये जाऊन आपण सर्वे असे लिहावे लागेल. आता तुमच्यासमोर ग्रामीण विकास मंत्रालयाने जारी केलेले आवास प्लस सर्वे ॲप्लिकेशन उघडले. तुम्हाला डाउनलोड बटनवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यावे लागेल. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर अगदी सहजपणे व्हिडिओमध्ये दिल्याप्रमाणे ॲप्लिकेशन तुम्ही वापरू शकता. आता बघा तुम्ही ऑनलाईन सर्वेक्षण कसे कसे करू शकाल ते. तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल की आवास सर्वेक्षण हे ॲप्लिकेशन डाउनलोड तर केले, आता या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने सर्वेक्षण कसे करावे, तर या प्रश्नाची उत्तरे आम्ही तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहोत, ते तुम्ही फॉलो करा. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये आवास प्लस सर्वेक्षण ॲप्लिकेशन ओपन करावे लागेल. सर्वप्रथम गुगलमध्ये प्ले स्टोअर आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर असते, त्या प्ले स्टोअरमध्ये जा आणि तिथं तुम्हाला टाकावे लागेल गुगल सर्वेक्षण ॲप्लिकेशन.
आवास प्लस सर्वेक्षण ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करावे लागेल. त्यानंतर नोंदणी करण्यासाठी आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये टाकावा लागेल. मोबाईल नंबर प्रविष्ट केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती OTP येईल, तो व्यवस्थितरित्या भरून घ्या. जेव्हा तुम्ही <clears throat> नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण होईल तेव्हा तुमच्यासमोर ॲपचे मुख्य पृष्ठ दिसेल. ज्यावेळेस तुम्ही संपूर्ण माहिती भराल तेव्हा तुम्हाला ॲपचे मुख्य पृष्ठ दिसेल. त्यानंतर तुम्हाला सर्वेक्षण बटन मिळेल, त्यावरील तुम्हाला क्लिक करावे लागेल. आता ॲपच्या अर्जामध्ये विचारलेली आवश्यक वैयक्तिक माहिती, तुम्हाला लागणारी कागदपत्रे असेल, फोटो असतील, ती ही सर्व कागदपत्रे अपलोड करावे लागतील. अशा प्रकारे आवास प्लस सर्वेक्षण ॲप्लिकेशन वापरून अगदी सहज पद्धतीने तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता, हा अर्ज करू शकता. तुम्हाला माहिती कशी वाटली?